आपल्या देशाचे. तर त्या दृष्टीने याला किती महत्त्व आहे याचं आपण समजून घेतलं पाहिजे. त्या दृष्टीनं जे बालक जन्माला येणार आहेत त्याला युनिसेफच्या दृष्टीनं माध्यमातून मला वाटतं चार अधिकार दिलेले आहेत. जगण्याचा अधिकार, संरक्षणाचा अधिकार, सहभागाचा अधिकार आणि स विकासाचा अधिकार. तर या बाबीवरती आपल्याला व्यवस्थितरित्या त्या त्या परीनं आपल्याला सन्मानपूर्वक काम करावं लागेल, तरच आपण बालपंचायत, बालगाव, बालसमृद्धी, आपलं बालस्नेही गाव आपल्याला तयार करता येईल. छोटंसं शॉर्टमध्ये बोलतो.
स्कूल स्तरावर दिलं जातं. पहिली गोष्ट की ते अं, शाळेसारखी व्यवस्थापन कमिटी जी आहे अं, गावामधली जे लोक आले त्या लोकांनाच माहिती नाही.
हं. शाळा व्यवस्थापन समिती.
रोज भात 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 रोज दिला जातो, आठवड्याच्या आठवड्या म्हणजे आठवडाभर भात असतो. पोषक आहार वगैरे बाकीच्या ज्या गोष्टी आहेत जे साहित्य शाळेमध्ये येतं ते अं, वाटपच होत नाही. मग तिथले शाळेतले शिक्षक वगैरे तीच बॅग भरतात आणि गावात मग बीडला वगैरे ज्या ठिकाणी शहराच्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी घेऊन जातात. अशी वास्तव परिस्थिती. त्यामुळे शालेय शिक उपासमारीची जी परिस्थिती आहे म्हणजे कुपोषणाचं जे प्रमाण आहे अं, गाव पातळीवरती, तर ते जर निर्मूलन करायचं तर ते शालेय कमी व्यवस्थापन कमिटी जी आहे गाव पातळीवरती, ग्रा- म्हणजे सरपंच वगैरे किंवा शालेय व्यवस्थापन कमिटी आहे, त्यांना प्रशिक्षित करणं, माहिती देणं सा- सगळ्यात महत्त्वाचं.
त्याच्यात असंही जोडता येईल, सरांनी सांगितलं
याच्यात याच्यात एक हा बोला
समस्यामध्ये पुढे
सरांनी जर सांगितलं की सर्वस्वी शालेय पोषण आहार आणि शिक्षकावर नाही तर पालकांनी जनजागृती करणं गावात
बोला बोला. हा, एक मिनिट, हा एक मिनिट.
हां.
गरजेचं आहे की आपला विद्यार्थी सकाळी त्याला सहा वाजता जर उठला तर तो सकाळी दहाला शाळेत जातो, तोपर्यंत तो मुलगा बाहेर खेळत असतो, उपाशीच असतो आणि मग नंतर आपण त्याला डबा भाकर देतो. ग्रामीण भागामध्ये भाकर किंवा भाजी पोळी असते आणि तो जातो. तो आता जेवणाची सुट्टी दुपारी होती, बरोबर, मग ते तो टायमिंग असतो. पालकांचीही जनजागृती खूप गरजेचं आहे. पालकां विद्यार्थ्याला उपाशी राहायला नाही पाहिजे, त्याला सकस आणि पूरक आहार दिला पाहिजे. पालकांची जबाबदारी आहे.
पालकही त्या शाळा व्यवस्थापन समितीच्या दर महिन्याच्या मिटिंगला उपस्थित पाहिजे.
फक्त खिचडीवरच डिपेंड राहू नये उपयोग.
त्याच्यामध्ये लहान मुलांचा सर्वांगीण विकास किंवा शारीरिक विकास जर व्हायचा असेल तर त्यांना खेळाचं मैदान आणि खेळाचं साहित्य फार गरजेचं आहे, कारण मुलं मोबाईलच्या आहारी गेलेले आहेत आणि मुलं आता मैदानी खेळ विसरले. त्याच्यामुळे बालसभा होणं फार गरजेचं आहे आणि ग्रामपंचायतीला ते कंपल्सरी घेणं गरजेचं आहे. थीम असो की नसो, कारण त्यांच्या डिमांड होणं फार गरजेचं आहे, त्यांना काय आवडतं त्यांच्याशी हितगुज होणं फार गरजेचं आहे.
त्यांना काय
आणि हे जोपर्यंत होणार नाही, बाकी तुम्ही काही द्या, त्यांची हितगुज करून जो तुमचा डाटा तयार होईल ते बालस्नेही ग्रामपंचायतीसाठी मोठी पाऊल.
येस, नेक्स्ट.
मॅडम तुम्ही काहीतरी बोला. सगळ्या म्हणजे सगळ्यांनी कुठल्या प्रवर्गातला कुठला मुलगा आहे हे शिक्षणाच्या प्रवाहात आहे की नाही आहे. शाळाबाह्य गुणांचं प्रमाण बरंचसं आता वाढलेलं आहे. मला असं वाटतं की पोषणाचा तुम्ही याला जोड द्या, पण त्यासोबत त्यासोबतच आपण ज्या मुलांसाठी काम करणार आहे, ज्या मुलांना आपल्याला बाल बालस्नेही याच्यामध्ये सामावून घ्यायचं आहे, कुठल्या प्रवर्गातून आलेला आहे आणि त्या प्रत्येक प्रवर्गातला मुलगा शाळेत जातो की नाही जातो ते बघणं गरजेचं आहे.
तो सर आपल्याकडे तेवढं सकस वातावरण नाही क्रीडा स्पर्धेत. सगळे सगळे घेऊ पण मास्तर आता युट्यूबला गेला नाही वातावरण समस्या वातावरण असं दोन टक्के दोनशे
आणल्यास काय ते बघ काय खुश आहे
त्याच्यासोबतच मग तुम्हाला आयडेंटिफाय करता येईल की कुठल्या मुलाला आपल्याला सकस आहार द्यायचा आहे, त्याचा जीवनस्तर कसा उंचवायचा आहे.
दोन रुपयाचा मिळतच नाही.
तर मला असं वाटतं की बालस्नेही जी संकल्पना आपण मांडतो त्याच्यामध्ये शालाबाह्य मुलांचं प्रमाण कुठपर्यंत आहे की नाही आहे याचा पण एका आपल्याकडनं त्याचा पाठपुरावा केला गेलेला पाहिजे.
तुला नका देऊ आता आपला जीवनात आपला काय अरे आपण
याच्यामध्ये सर काय बोलताय बघा.
बालस्नेही गावामध्ये मॅडम हा बालविवाह मुक्त गाव पण असलं पाहिजे.
हो.
बाललैंगिक शोषणाचे जे प्रकार आहेत ते गावात नसले पाहिजे.
हम्म.
बालकामगार जे आहेत, जर मुलं काम करत असेल तर तेही चुकीचं आहे, ते बालस्नेही गाव होणार नाही. कारण त्या गावामध्ये बालकामगार देखील नसले पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं सरांनी सांगितलं शिक्षणाचा मुद्दा, तर शिक्षणाच्या मुद्द्याला घेऊन शाळा व्यवस्थापन समिती आहे, गावबाल संरक्षण समिती आहे, ठीक आहे.
हम्म.
या समिती ऍक्टिव्हेट करून त्या लोकांनी जो दहा टक्के निधी वित्त आयोगामार्फत महिला आणि बालविकासासाठी तो त्या मुलांच्या विकासासाठी खर्च झाला पाहिजे. तो त्यांचा खर्च खर्च होतो तसा नाही खर्च होता, तो क्वालिटी बेस मुलांच्या एज्युकेशनसाठी खर्च झाला.
याच्यामध्ये अजून बोला बोला.
Madam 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 madam
जेव्हा आपण बालस्नेही गाव बनवायचं असं म्हणतो त्याच्यात मुलांचा सहभाग असतो, घ्यायला पाहिजे त्या समितीमध्ये. मला असं वाटतं की जसं आपण म्हणतो की मुलं वेगवेगळ्या प्रवर्गातून आलेले, तर प्रत्येक प्रवर्गातल्या मुलांना त्याच्यात सामावून घेतलं गेलं पाहिजे. की एक त्याच्या दोघांमधलं जे आपण लिंगभेद म्हणतो तो कमी होईल.
ठीक आहे सर.
गाव बनवण्याच्या माध्यमातून त्याच्यामध्ये त्याला काय आवड आणि काय निवड हे जर आपण त्याला तंतोतंत निवडलं तर चांगल्या पद्धतीने आपलं गाव बालस्नेही होऊ शकतं.
अजून पण बघावं लागेल यायचं एकदम आणि बाकीच्या थीम राहायच्या. आपल्याला आपलं गाव बालस्नेही गाव करायचं असेल तर आमच्या गावामध्ये शाळेच्या बाहेर किंवा अंगणवाडीच्या बाहेर आम्हाला एक पेटी बनवावी लागेल की आमची जे अठरा वर्षाच्या वयोगटाच्या आतील मुलं असतील, मुली असतील, त्यांना कुठल्या कुठल्या समस्या येतात त्या निनावी त्यांनी त्या पेटीमध्ये टाकायच्या. आणि आमच्या गावामध्ये ज्या ज्या वेळेस मासिक सभा होईल तर मासिक सभाचे सदस्य, ग्रामसेवक, सरपंच यांनी ती पेटी उघडायची आणि बघायचं की आमच्या गावातल्या मुलांना कुठल्या कुठल्या समस्या आहेत, जेणेकरून ते त्याचं निराकरण करू शकतील. कारण आमच्या मुली डिरेक्टली कोणालाही समस्या सांगत नाही. दुसरी बाब आहे, माझ्या गावामध्ये चौथीपर्यंत शाळा आहे किंवा सातवीपर्यंत शाळा आहे. आता तुम्ही कधी निरीक्षण केलं असेल, देऊळगाव राजाच्या बस स्टँडला तुम्ही बघा, संध्याकाळी चार चार पाच वाजता अक्षरशः तीस पस्तीस मुलं मुली आहेत की ज्यांना आपल्या गावाकडे जायचंय, बरोबर? शिक्षण घेतलं त्यांनी, एक चौथी पाचवीच्या सहावी सातवीच्या मुली आहेत त्या. तर अशा वेळेस आमच्या ग्रामपंचायतीनं असा निर्णय घेतला की आमच्या गावातनं एक दहा पंधरा मुलं बाहेरच्या गावामध्ये शिक्षणाला जातात, कारण आमच्याकडे शाळा चौथीपर्यंत सातवीपर्यंत, जेणेकरून आम्ही एखादी टमटम किंवा गाडी ठरवून देऊ. नसू शकतं का? करू शकतो. त्याची फीस जे काय असेल ते पालक भरतील, पण आमचा एखादा दबदबा राहील की ते गावातनं ती गाडी येते, म्हणजे एक बालस्नेही गावाचं एक चांगलं उदाहरण होईल. ठीक आहे, अशा पद्धतीने आम्ही आमच्या बालस्नेही गावाच्यामध्ये करू शकतो.
दुसरं एक
हा बोला ना सर.
आमच्या इथं नांदेडला मिनल करणवाल शिव मॅडमनं एक बालिका पंचायत म्हणून एक अ, मुलीची एक अ, ग्राम म्हणजे पंचायत तयार केली.
हम्म. हम्म.
म्हणजे जवळजवळ सरपंच एक, ग्रामसेवक एक सदस्य असे. आणि मग त्या गावामध्ये त्याचं त्या महिलाची मिटिंग घेऊन आणि त्या मुलीची मिटिंग घेऊन गावामध्ये आपल्या बालविवाह होत असेल आणि किंवा शाळाबाह्य मुलं असतील तर त्यांना त्यांच्या मित्राद्वारे त्यांना शाळेमध्ये आणणं आणि जर विवाह होत असेल तर त्याच्या आईवडिलाला समजून सांगणं, बालविवाह करू नका, किती म्हणजे अं, अपायकारक आहे. यासाठी बालिका पंचायत एक आमच्या जिल्हा परिषद.
आपल्याला करायचीच आहे.